नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवरती पाहत असाल, हे मी डीम्ड कॉलेजबद्दल आज मी तुम्हाला सविस्तर पूर्णपणे कट ऑफ सांगणार आहे. राऊंड 1, 2 आणि 3 जे आपले महाराष्ट्रामधले हे 5 डीम्ड कॉलेजेस मी काढलेले आहेत BAMSचे, आयुर्वेदिकचे. तर 2024मध्ये किती गेला होता कट ऑफ आणि 2025मध्ये किती जाऊ शकतो त्याच्याबद्दल अगदी डिटेल्स सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि गरजूंना पण हा व्हिडिओ सेंड करा. ओके, तर पहिलं इथं कॉलेज तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, हे पूर्णपणे मी काढलेलं आहे DY Patil मुंबईच्या ठिकाणचं. आणि कट ऑफ 2024चा पण इथं अगदी first round, second round, third round हा पूर्णपणे इथे मी स्क्रीनवरती दाखवत आहे. आणि 2025चा एक्सपेक्टेड किती जाऊ शकतो राऊंड 1, 2, 3 याच्याविषयी पण अगदी तुम्हाला स्क्रीनवरती पूर्णपणे दिसत असेल. आणि दुसरं कॉलेज इथं काढलेलं आहे DY Patil Pune, तिथलासुद्धा 2024चा इथं कट ऑफ तुम्ही first round, second round, third round पाहू शकता. आणि एक्सपेक्टेड कट ऑफसुद्धा मी इथे पूर्णपणे फर्स्ट, सेकंड, थर्ड राऊंडचा इथं दिलेला आहे. आणि त्यानंतर जे थर्ड कॉलेज इथं काढलेलं आहे भारती विद्यापीठ, तिथलाही अगदी कट ऑफ लास्ट इयरचा 2024चा किती गेला होता राऊंड 1, 2, 3चा आणि 2025चा पण इथे कट ऑफ किती जाऊ शकतो तो पण अगदी तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता. मी अगदी झूम करून दाखवत आहे. आणि त्याचबरोबर महात्मा गांधी वर्धा या ठिकाणचं जे आहे डीम्ड कॉलेज, तर तिथेसुद्धा अगदी BAMSचा फर्स्ट आणि सेकंड आणि थर्ड राऊंडचा कट ऑफ हा लास्ट इयरला गेला होता. आणि त्याचबरोबर फर्स्ट, सेकंड, थर्ड राऊंडचा एक्सपेक्टेड कट ऑफ 2025मध्ये किती जाऊ शकतो ते अगदी तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता. आणि त्याचबरोबर लास्टला जे पाचवं कॉलेज इथे मी दाखवलेलं आहे प्रवराचं लोणी या ठिकाणी, तर तिथेही अगदी डीम्डचा 2024चा कट ऑफ किती गेला होता राऊंड 1, 2, 3 तुम्ही ते स्क्रीनवरती पाहू शकता. आणि एक्सपेक्टेड कट ऑफ 2025चा पण किती जाऊ शकतो राऊंड 1, 2, 3 तो पण अगदी तुम्ही स्क्रीनवरती पहा, म्हणजे तुम्हाला पूर्णपणेची कल्पना येईल. तर जर आपल्या डीम्डमध्ये सुद्धा जर ॲडमिशन हवं असेल 2025मध्ये, हे जे 5 कॉलेजेस मी दाखवत आहे तर त्यामध्ये अगदी तुम्हाला लक्षात येऊन जाईल की आपल्याला तिथे जर ॲडमिशन हवं असेल तर आपल्याला किती मार्क लागणार आहे. तर हे दोन पूर्णपणे एक्सपेक्टेड 2025चा हा मी कट ऑफ राऊंड 1, 2, 3चा हा पूर्णपणे दाखवत आहे. तर पूर्ण जे काही विद्यार्थी पालक हा व्हिडिओ पाहत असतील त्यांना अगदी एक अंदाज येऊन जाईल की आपल्याला ह्या रेंजमध्ये जर मार्क येत असेल तर तुम्हाला नक्कीच या कॉलेजमध्ये 100% ॲडमिशन मिळणार आहे, यात काही डाऊट नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही अगदी नक्कीच आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा आणि गरजूंना पण हा व्हिडिओ सेंड करा, त्यांना ह्याची पूर्णपणे कल्पना येईल. आणि मी जो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक माझे व्हॉट्सअप लिंक दिलेली आहे, त्याही लिंकला तुम्ही अगदी क्लिक करून जॉईन होऊ शकता आणि नवीन डेलीचे अपडेट्स पाहू शकता. तर ओके, ऑल the best. Jai Hind, Jai Maharashtra. Thank you.